श्री स्वामी समर्थ. मी दीपक प्रकाश कुलकर्णी, समर्थ दिव्यांग बहुउद्देशीय संस्थेचा अध्यक्ष. सर, आपल्या माध्यमातून मी समाजातल्या लोकांना सांगू इच्छितो की दरवर्षाप्रमाणे यावर्षी देखील समर्थ दिव्यांग बहुउद्देशीय संस्थेतर्फे पावसाळ्यामध्ये आम्ही वृक्षारोपणाचा कार्यक्रम करत असतो. गावामध्ये ठिकठिकाणी आम्ही वृक्षारोपण करत असतो आणि केलेलं आहे. तसेच ज्या ठिकाणी आम्ही स्वच्छता मोहीमसुद्धा आमच्या संस्थेतर्फे राबवतो दरवर्षाप्रमाणे, तसेच त्याचीसुद्धा आम्ही तारीख तुम्हाला देणारच आहे. समाजाला हेवा वाटेल असं काम समर्थ दिव्यांग बहुउद्देशीय संस्था ही नेहमीच करत असते. तसेच आमच्या दिव्यांग बंधू भगिनींचे प्रश्न सोडवण्याचे काम देखील आमची संस्थाचे सर्व पदाधिकारी अविरतपणे करत असतात. तसेच ज्या सा दिव्यांग बांधवांना काही त्यांच्या समस्या असतील, मी मागे सुद्धा पत्रकार परिषद घेऊन सांगितलं होतं की संजय गांधी निराधार योजनाचे जे काही आपल्या समस्या असतील किंवा जे काही आपल्या संजय गांधीचा निधी आपल्याला मिळत नसेल, त्या संदर्भात सुद्धा आपल्या दिव्यांग बांधवांनी आपल्या ऑफिसमध्ये, समर्थ दिव्यांग बौद्ध संस्थेचं ऑफिस आहे, त्या ऑफिसमध्ये लेखी स्वरूपात त्यांनी त्यांची कंप्लेंट नोंदवावी.
राष्ट्रीय भाजपा दिव्यांग आघाडीचे स- जिल्हा सरचिटणीस. मी एकोणीसशे ब्याऐंशीपासून दिव्यांगांसाठी का काम करीत आहोत. तरी मी सर्वप्रथम दिव्यांगांसाठी एस टी बस पासेससाठी एकोणीसशे सत्त्याण्णव या सालापासून पासेस मिळवून देण्यात अ, मला यश आलेलं आहे आणि त्याचाही फायदा सर्व दिव्यांग बंधू घेत आहेत. आणि पाच टक्के जो निधी असतो, नगरपालिका, ग्रामपंचायत किंवा महापालिका यांच्या माध्यमातून जो अ, घर कमिटी भरतो, त्याच्यामधून जो निधी शिल्लक असतो तो मिळवून देण्यासाठी सुद्धा मी प्रयत्न केले आणि त्याच्यामध्ये मला यश आलेलं आहे आणि प्रत्येक तालुक्यामध्ये, खेड्यामध्ये तो निधी मिळणं उपलब्ध झालेला आहे. आणि कर्ज.
आम्ही आज समर्थ दिव्यांग बहुउद्देशीय संस्थेतर्फे वृक्षारोपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम पार पाडला आहे. आम्ही आज साईबाबा मंदिरासमोर वृक्षारोपण केलेलं आहे.